थोर देशभक्त. देशभक्ती रक्तातच, देशभक्ती रक्तातच, अन्यायाला प्रतिकार, अन्यायाला प्रतिकार. कणखर व्यक्तिमत्व, शब्दालाच होती धार. खणखर व्यक्तिमत्व, शब्दालाच होती धार. स्वप्नमणी स्वातंत्र्याचे, स्वप्नमणी स्वातंत्र्याचे, बलिदान हेच कर्म, बलिदान हेच कर्म. गीत गुंजन मातेचे, गीत गुंजन मातेचे. देशभक्ती हाच धर्म, देशभक्ती हाच धर्म. तो राजगुरु अन्याय विरोधक, तो राजगुरु अन्याय विरोधक, लढा पुकारू. स्वातंत्र्य लढा पुस्तकात उरला, स्वातंत्र्य लढा पुस्तकात उरला. शहीद वेडा, शहीद वेडा. देशासाठी बलिदान दिले, देशासाठी बलिदान दिले. तिघांनीही मिळून झाले अमर, तिघही मिळून झाले अमर. हुतात्मे दिले पाठिंबा धरून, हुतात्मा दिले पाठिंबा धरून. मान्य नव्हती लाचारी, मान्य नव्हती लाचारी. तरुण तरुण वयात समर्पण, तरुण वयात समर्पण. इतिहास घडवून केले आयुष्य उत्कर्ष, इतिहास घडवून केले आयुष्य अर्पण, केले आयुष्य अर्पण. Thank you.